पंतप्रधान देशवासियांना संबोधित करून दिलेला संदेश हा केवळ भारताच्या भावनेचीच अभिव्यक्ती नाही तर आपल्या देशाच्या लष्करी, राजनैतिक आणि नैतिक सामर्थ्याची झलक आहे असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलं आहे. जर भविष्यात पाकिस्तानशी काही चर्चा होणार असेल तर ती केवळ दहशतवाद आणि पी ओ केवरच होईल असं त्यांनी ठामपणे सांगितल्याचं सांगत पंतप्रधानांच्या कणखर नेतृत्वाबद्दल संरक्षण मंत्र्यांनी आभार व्यक्त केले. आपल्या सैन्य दलांचं शौर्य आपल्या देशाच्या गौरवशाली इतिहासात कायमचं कोरलं जाईल असं गौरवोद्गार केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काढले. दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दाखवलेल्या आदर्श नेतृत्वाबद्दल शहा यांनी अभिनंदन केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारताच्या शत्रूंना धडा शिकवला. आपल्या सैन्यानं पाकिस्तानमधील दहशतवादाचा पाया हादरवून टाकला. पंतप्रधान मोदींनी पुन्हा सांगितलं की भारत यापुढे दहशतवाद सहन करणार नाही, कोणत्याही चुकीला लगेच उत्तर दिलं जाईल असं शहा म्हणाले. मुख्यमंत्री.